नमस्कार मंडळी,
आम्ही दोघी जावा या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि
आणि आज आम्ही आलेलो आहे आमच्या हॉलवर आणि आमच्या हॉलचं काम कंप्लीट झालेलं आहे. चला तर मग आमचा हॉल पाहूया. आणि हा आमच्या हॉलचा पहिला बोर्ड केलेला आहे आणि आमच्या हॉलला अंबाजी मल्टीपर्पज असे नाव देण्यात आलेलं आहे.
आणि आता आपण आतून पाहूया आमचा हॉल, दाखवतो तुम्हाला कसा आहे तो.
हॉलच्या समोर ह्यो पार्किंग एरिया ठेवलेला आहे आणि हॉलची एंट्री हेतून आहे.
हे आहे हॉलचं मेन गेट, इथून आत जायचं आहे आणि डायरेक्ट पुढे स्टेज आहे. हॉलची जागा आमची प्रशस्त आहे. एक हजार एक हजार ते दीड हजार लोकांचा कार्यक्रम इथे होऊ शकतो. आणि हा आहे पुढे स्टेज. आणि ते बाहेरच्या बाजूला तुम्ही पाहू शकता, हे आमचं फार्म हाऊस पण आहे इथे, हे बाहेरच्या साईडला आहे. आणि इकडे ही छोटी रूम इथे बनवली आहे. इथे ऑफिस रूम आहे केलेली आहे ही, याचं काम अजून बाकी आहे. आणि इकडे स्टेज, चला पुढे जाऊन आपण स्टेज पाहूया. हा पहा स्टेज पण मोठाच आहे आणि पुढे अंबाजी हॉल असं नाव पण लिहिलेलं आहे, म्हणजे ते रेडीमेड आणून आपण चिकटवलेलं आहे. आणि इथं पूर्णपणे स्टेजच्या वरती सिलिंगचं काम केलेलं आहे. आणि इकडे एक नवरदेवाची रूम, नवरी मुलगीची रूम, अशा दोन इकडे तिकडे स्टेजच्या इकडे एक आणि तिकडे एक अशा दोन रूम बनवलेल्या आहेत. तुम्हाला आता आम्ही रूम पण दाखवते आतनं. त्याच्यामध्ये टॉयलेट बाथरूम पण आहे प्रत्येक रूममध्ये. हे पहा हा स्टेज इकडे आणि ही इकडचे रूम पहा. या पद्धतीने रूम छोट्या छोट्याच आहेत, जास्त मोठ्या नाही आहेत. आणि इथे टॉयलेट बाथरूम आहे. अजून याचा दरवाजे बसवायचे आहेत. चला बाहेर जाऊया. आणि इकडे दुसऱ्या बाजूची रूम पण तशीच बनवलेली आहे. हे पहा रूममध्ये दुसरं काय अजून बसवलेलं नाही, मिरर वगैरे काही अजून बसवलेलं नाही, फक्त तयार आहे सगळं. आणि आम्ही उद्घाटन केलेलं आहे नऊ ऑगस्टला केलेलं आहे उद्घाटन. त्याच्यावर त्याच्या त्यानंतर आमचे दोन कार्यक्रम इथे झालेत. आणि आता ह्या रूममधून बाहेर आल्यानंतर इकडे ह्या बाजूला ह्या साईडला जेवणाच्या जेवणाची सोय आहे. चला इकडे पाहूया. आणि सुरुवातीला आम्ही इथे खुर्च्या फक्त आणलेल्या आहेत, खुर्च्या पाचशे खुर्च्यांची खरेदी केलेली आहे, बाकी अजून साहित्य भरपूर आणायचं आहे. इकडे जेवणाची सोय कशी आहे ते पाहूया चला.
इकडे आहे ही जेवणाची बैठक व्यवस्था, ही पण प्रशस्त आहे जागा. इकडे बाहेर सिंक बसवलेले आहेत, म्हणजे हात वगैरे धुण्यासाठी इकडे इकडे चाव्या बसवल्यात ह्या साईडला बाहेरच्या बाजूला. पण याचं पण काम अजून अपुरं आहे. आणि हे बाहेर जेवण जेवून बाहेर जा जाणाऱ्या लोकांच्यासाठी इथे छोटंसं गेट केलेलं आहे, म्हणजे अगदी त्याच एकाच गेटमधून जास्त गर्दी व्हायला नको म्हणून. आणि इकडे या बाजूला किचनची व्यवस्था आहे, म्हणजे किचन रूम आहे इथे. इथं तुम्ही स्वयंपाक बनवू शकता किंवा इकडे बाहेरच्या साईडला पण बनवू शकता. इथे ही रूम बघा, इथे म्हणजे ही खिडकी ओपन मोठी खिडकी ठेवलेली आहे, म्हणजे इथूनच बाहेर काय जेवण पार्सल करायचं असेल तर इथं येईल. हे इथे एक चावी ठेवलेली आहे, इथं तुम्ही जेवण बनवण्यासाठी पाणी घेऊ शकता.
बरोबर होतं की पहिलं.
आणि या किचन रूममधून बाहेर ही ओपनमध्ये जागा ठेवलेली आहे, इथे गॅस वगैरे ठेवून इथे ओपनमध्येच गॅस ठेवून जेवण बनवता येईल असे अगदी निसर्गरम्य वातावरण आहे इथे. आणि इथून बाहेर इथे आपण भांडी वगैरे घासण्यासाठी इथे असा कोबा करून घेतलेला आहे आणि इथे टाकी पण ठेवलेली आहे भांड्यांसाठी. आणि टॉयलेट बाथरूम आहे हे. आतल्या दोन रूममध्ये सब टॉयलेट बाथरूम आहे, पण इथे पण जनरल एक ब बनवलेलं आहे, लेडीज आणि जेंट्स, एका साईडला जेंट्स आणि एका साईडला लेडीज अशी इथे दोन बाथरूम बनवलेले आहेत. आणि इथलं वातावरण तुम्ही पाहू शकता.
आमची शेती.
आणि इथे शेती पण आहे आमची, इथे कामिनी आहे आणि तिकडे झेंडूची पण बाग आहे. वातावरण इथलं खूप छान आहे. इकडे रस्ता पण, रस्त्याला जागा ठेवलेली आहे, इथे रस्ता करायचा आहे अजून, म्हणजे आता सध्या तात्पुरता थोडासा बुरुम वगैरे टाकून केला आहे, पण अजून पक्का काय व्यवस्थित केलेला नाही. इथून जेवणाची गाडी वगैरे, बाजाराची गाडी वगैरे इथं डायरेक्ट स्वयंपाकघराजवळ येऊ शकते.
आणि इकडून वाट आहे बाहेर जाण्यासाठी.
आम्ही दोन वर्षापूर्वी हे फार्म हाऊस बांधलं, त्यावेळी असं वाटलं नाही की हा हॉल पण बांधेल, पर हॉलची आयडिया लगेच म्हणजे आमच्या फार्म हाऊसवर दोन तीन एंगेजमेंट झाल्या, रिसेप्शन झाले, यासारखे कार्यक्रम व्हायला लागलेत. आणि या छोट्याशा फार्म हाऊसमध्ये दोन तीनशे माणसे सहज जेवून पण उठले आणि कार्यक्रम पण झालेत. म्हणून हॉलची आम्हाला आयडिया आली आणि हॉल पण आमचा छोटासा बांधायचा होता.
आणि छोटा छोटा म्हणत म्हणत हा हजार दीड हजार लोकांचा हॉल आम्ही बांधून काढला. कोण हा आणि हा हॉल छोटा बांधायचा असं ठरवलं, पण छोटा छोटा म्हणत आम्ही एक ते दीड लो दीड हजार लोकांचा असा कार्यक्रम होईल असाच हा हॉल बांधलेला आहे. आणि ही आयडिया आमच्या मिस्टरांना, दोघींच्या मिस्टरांना अशी आली की आता काय ह्या फार्म हाऊसवरती एवढेच एंगेजमेंट वगैरे झालीत आणि आता आपण काय इथं मोठे जर कार्यक्रम होत असतील तर आपण हॉलच काढूया. म्हणजे ओपन करायचा होता, एक स्टेज असा काढायचा होता आणि असं खाली लॉन टाकून असं ओपनच ठेवायचं होतं ते. आणि नंतर असं सुचलं की ओपन करायचं ठरवलं, पण असं झालं की हा मोठाच एकदम क करायचं ठरवलं.
आणि ओपन स्टेज पावसाळ्यामध्ये चालत नाही, नाही पाऊस लागला की ओपन कसं राहणार.
आणि डोक्यात विचार आला की पावसाळ्यात कसं चालणार ते ओपन हॉल, आणि परत त्याच्यावरती काय पत्रा घाला वगैरे, मांडव घाला, पत्रा घाला असं, आणि जोडणा कधी लावायची, म्हणून असं ठरवलं की डायरेक्ट पत्रा घालून व्यवस्थित चांगला चांगलाच करूया.
आणि आम्हाला हॉल बांधताना कोणत्याही प्रकारचा अडथळा आलेला नाही आणि आम्हाला माणसे पण चांगले भेटलीत.
हो. आणि आमच्या घ आम्ही घरची पण चार लोकं व्यवस्थित म्हणजे सगळ्यांचा घरातल्यांचा सपोर्ट झाला, सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी ठरवून असं व्यवस्थित हे केलं की आता नाही बांधायचं आहे. प्रत्येकाने प्रत्येकाला एकमेकांना सपोर्ट केला की हां चला बांधूया आपण, असं ठरवून ते असं पूर्ण झालेला आहे आमचा हॉल.
आणि खरंच फायनली आम्हाला याचं यश मिळालेलं आहे. आणि आमच्या हॉलवर आता नऊ ऑगस्टला उद्घाटन झालेलं आहे आणि कार्यक्रम पण दोन झालेले आहेत आणि आता बुकिंग पण चाललेलं आहे. आणि आमच्या हॉलला जे नाव आहे ते आमच्या आज्या सासऱ्यांचे आहे आणि अंबाजी हे नाव खरं तर आमच्या गावातील वरिष्ठ लोकांनी आम्हाला सुचवलेले आहे.
सुचवलेलं होतं.
आणि
आणि आमच्या आजसासऱ्यांचं एवढं कष्ट आहे की गावात प्रत्येकजण त्यांचं नाव काढतं आणि इथे हॉल बघायला येणारी, आमचं बांधकाम चालू असताना हॉल बघायला येणारी लोकं आम्हाला प्रत्येकजण म्हणायचे की तुमचा आजोबा एवढे कर्तबगार होते की तुम्ही त्यांचंच नाव द्या, तुम त्यांचाच तुम्हाला आशीर्वाद मिळू दे आणि हे कार्य पूर्ण होऊ दे.
आणि हॉलचं नाव हुडकायला असं काही लागलंच नाही. आता नाव हॉलचं नाव काय ठेवायचं, तसंच आमच्या पाटील फार्म हाऊसचं नावसुद्धा म्हणजे असं सु म्हणजे असं हे वाटलंच नाही की काय नाव ठेवायला पाहिजे. तसंच हॉलचं पण नाव असं सहज सुचलं आणि सगळ्यांनी अंबाजी हेच नाव सुचवलं.
सुचवलेला होय.
आणि आजी सासरे आमचे शंभर वर्ष ओलांडून जगलेले आहेत, कारण आमचं त्यांनी नातवंडे पण पाहिलेले आहेत, परतुंडे, नातवंडे नाही परतुंडे पाहिलेले आहेत.
शंभर वर्ष होते ते आणि त्यामुळेच आम्ही त्यांचं नाव अंबाजी हे द्यायचं ठरवलं हॉलला. आणि तुम्हाला आमचा हॉल कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या चॅनलवरती रेसिपीचे व्हिडिओसुद्धा आहेत आणि शेतातले पण व्हिडिओ आहेत.
आणि तुम्हाला असेच आमचे व्हिडिओ पाहायला मिळतील आणि आम्हाला व्हिडिओ पाहून
सपोर्ट करा. धन्यवाद.